चिकन बघा काय भारी शिजलंय, एकच नंबर चिकन शिजलंय. चिकन भारीच झालंय मित्रांनो, मस्त जेवण झालं आपलं. रानात केलं ना त्याच्यामुळे मस्त जेवण लागतंय, खूपच भारी. तर नमस्कार मित्रांनो, मी मंदार गोसावी आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. मित्रांनो आता आहे ना संध्याकाळ झाली आहे आणि आता आपण मित्रांनो चाललो आहोत आजीसोबत रानामध्ये चिकन पार्टी करायला. तर मित्रांनो या साईडला बघू शकता इकडे आहे आपली आजी. आणि आजी आज आपण काय करतोय?
आपण मटण करायचं आहे आणि भात.
मटन चिकन आज करायचं आपल्याला. चिकन आणि मित्रांनो आज भात करणार आहोत. इथे साहित्य पण सर्व लागेल ना ते घेऊन आलो आहोत. तर इकडेच आपण जेवणार पण आहोत, तर खूपच मजा येईल. तर मित्रांनो संध्याकाळ झाली आहे तरी पण आहे ना ऊन एकदम मस्त कडक आहे आणि आपल्याला आहे ना मस्त अशी लोकेशन शोधायला लागेल, तिकडे मस्त सावली असेल तर तिकडेच आपण मस्त चिकन बनवूया आणि जेवूया. तर खूपच मित्रांनो मजा येईल, हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर मित्रांनो थोडं चालल्यानंतर ना आपल्याला ही मस्त अशी लोकेशन भेटली आहे, तिथे ना मस्त सावली आहे आणि आजी बघा इथे साफसफाई करते. तर मित्रांनो सर्वात पहिले ना आपल्याला चूल बनवावं लागेल, त्यासाठी आपण मस्त दगड घेऊन जाऊया. आणि इकडे बघा दोन दगड घेऊन आलोय, तिसरा दगड हे बघा मस्तपैकी लावूया आणि बनवूया आपली चूल. तर इथे मित्रांनो आपल्याला चूल पण आता रेडी आहे. काय करायचं आजी तू? हां
शिवाकडे आले.
मजबूत बनवते. तर मित्रांनो आता आहे ना आपण टोपाचा आहे ना मेजरमेंट घेऊन बघितलं आहे, टोप मस्त व्यवस्थित आहे ना आपला बसतोय. आणि तिकडे बघा आजी आहे ना तिकडे गेली लाकडं आणायला. मस्त बघा मित्रांनो आजीने ना लाकडं आणलेली आहेत. आजी एवढी बस होतील काय?
नाही काय आहे.
अजून पाहिजेत? हे बघा आजीने बघा किती लाकडं आणलेली आहेत. आधी एवढीच पेटूया, नंतर मग बघूया लागली तर आणूया.
हो, नंतर लागली तर आणू, आहेत ना.
हां इथे भरपूर आहेत अजून. मग करूया सुरुवात.
हो, पाणी पाणी
सगळ्यात पहिला काय करूया? चिकन बनवूया की भात बनवूया?
चिकन चिकन करूया.
चिकन करूया. तर इकडे मित्रांनो आपण आहे ना कलशी भरून पाणी आणलं आहे, तर मस्त जाऊया हे पाणी.
कांद्या.
तर मित्रांनो बघू शकता मस्त आपल्या ना आता चूल पण पेटलेली आहे, आजीने मस्त चूल पेटवलेली आहे आपल्या. आणि आता आपण चिकन बनवायला सुरुवात करतोय. तर मित्रांनो आता आहे ना आपण चुलीवरती मस्त टोप ठेवलेला आहे आणि चला आजी आता सुरुवात करूया आपण.
हां,
तर इकडे मित्रांनो आता आपण टाकतोय सर्वात पहिलं तेल. टोप गरम झाला आहे काय
होईल तर.
बघा मित्रांनो, मस्त आहे ना आपण टोपामध्ये तेल टाकलेलं आहे. तर मित्रांनो तेल तापलेलं आहे आणि आता आपण टाकतोय कांदा.
दुसरी पुरी आहे.
तर मित्रांनो इथे ना आपला कांदा आहे ना मस्त आता लालसर होतोय आणि आपण टाकतोय आता जिंजर गार्लिक पेस्ट.
तर मित्रांनो आता आहे ना आपलं चिकन बनत आहे आणि 15 ते 20 मिनटं लागणार आहेत मित्रांनो आपल्याला चिकन व्हायला. आणि चिकन झाल्यानंतर मित्रांनो आपण भात करायला घेऊया. भात झाल्यानंतर मस्त आपण जेवूया. आणि मित्रांनो संध्याकाळचं वातावरण आहे ना ते खूपच मस्त आहे इकडचं. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही आपलं चिकन आहे ना मस्त रेडी झालेलं आहे. आणि आता काय मीठ टाकायचं बाकी आहे ना, टाकूया मीठ मग. तर आजी बघा मस्त मीठ टाकते.
बस.
तर इकडे बघा आता आजी आहे ना तांदूळ निवडते. तर हे बघा तांदूळ बघा आपण कोणते वापरतोय, मस्त बासमती चावल, एकच नंबर. तर हे आता मस्त आपण तांदूळ पहिला धुवूया आणि धुतल्यानंतर आपण पटकन ठेवूया आपल्या चुलीवरती. हे घे पाणी.
उपसू नको जास्त.
आजी बघा आता तांदूळ धुते. चला 3 वेळा मस्त तांदूळ धुतलेत आपण. आपला भात आणि एकदम जबरदस्त बनेल. बस
वत कसं. हां, बस.
बस आता चिकनचा टोप उतरवूया आणि पटकन आपला भात चढवूया. तर इकडे बघा आता आजी आहे ना टोप उतरवते आपला चिकनचा. आपली आग बी झाली, परत एकदा पेटवावं लागेल. मित्रांनो चूल आहे ना ती सारखी सारखी पेटवावं लागते, कारण वारा आहे ना तो खूपच सुटलेला आहे, त्याच्यामुळे आपली चूल आहे ना ती सारखी सारखी विजते आणि सारखी सारखी पेटवावं लागते. हे बघा, म्हणून आपला भात आहे ना थोडासा आता लेट होईल. तर चला मित्रांनो आता आहे ना थोडाच वेळात आपला भात होईल आणि भात झाल्यानंतर मित्रांनो आपण मस्त जेवूया. तर चला मित्रांनो आपला आहे ना भात मस्त झालेला आहे रेडी. बघू शकता तुम्ही खूप मस्त असं राईस झालेला आहे. आणि या साईडला बघू शकता तुम्ही इथे आपलं चिकन झालेलं आहे रेडी. तर चला मित्रांनो मस्त ना आपण आता जेवायला घेऊया. आणि बघा मस्त चिकनचे पीस आहेत ना, खूपच भारी आहेत. आजी रेडी आहेस, जेवूया आपण आता.
हं. हां, जेवा.
तर चला मित्रांनो पटापट आहे ना आपण वाढून घेऊया जेवण. आजी बघा वाढते मस्त जेवण, एकच नंबर. भात बघा काय भारी झालाय. हा हा हा, रस्सा बघा काय भारी झालाय मस्त एकदम. तर मित्रांनो हे बघा चिकन बघा काय भारी शिजलंय, एकच नंबर चिकन शिजलंय. तर सर्वात पहिला मित्रांनो आपल्याला ना आजी सांगेल कसं झालंय आपलं जेवण. तर आजी चल सुरू कर. चिकन आणि मित्रांनो भात
मस्त झाला आहे.
मस्तच.
मस्त झाला आहे.
तिखट झालंय काय? हे बघा मित्रांनो आजी आहे ना चिकन खाते आता.
मस्त झाला आहे.
चिकन आहे ना मित्रांनो मस्त एकदम शिजले. तर सर्वात पहिला मित्रांनो आपण चिकन ट्राय करूया, चिकन कसं झालंय.
चिकन भारीच झालंय मित्रांनो, मस्त जेवण झालं आपलं. रानात केलं ना त्याच्यामुळे मस्त जेवण लागतंय, खूपच भारी. मित्रांनो राईस आहे ना खूपच भारी झालं आहे, मस्त एकदम सुटसुटीत झालेला. आणि चिकन तर एकच नंबर. आपण रानात केलं ना चिकन, त्याच्यामुळे एकच नंबर लागते मस्त. चिकनचे पीस पण आहेत ना मित्रांनो, खूपच मस्त शिजलेले आहेत. तर चला मित्रांनो, आजच्या या ब्लॉगला आपण आता इथेच एंड करतोय. मित्रांनो आपला चिकन आहे ना मस्त झालेलं एकदम खतरनाकच. तर आता खूप संध्याकाळ झाली आहे. आजच्या या ब्लॉगला आपण इथेच एंड करूया. भेटूया मित्रांनो अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. चला टाटा, बाय बाय.